हॅलो हॅलो काका, कुठे आहे हो तुम्ही?
बोल की.
अहो मी पळून आले घरनं.
अगं मी मुंबईला आलो दादर चौपाटीला फिरायला.
ओ के दिल ये दीवाना, एक पल भी जाने जाना, मुझसे दूर नहीं जाना.
खोटारड्या काका, इथं म्हशीचं शान उचलताय, मला म्हणता मुंबईला आले फिरायला. हं.
अकेली न बाजार जाया करो, नजर लग जाएगी.
का पोटात कळ येते काय? गबस वाटत नाही काय? कोण आहे हो? हो काकू, तुमच्या नवऱ्याला बरोबर सांगते, जागी मग गप वाटणी. माझ्याकडे बघून शिट्टी वाजवतो तुमचा नवरा. काय चिमटे घेतोय काय माझा नवरा तुला?
ही काय वाढलंय?
आमटीन चपाती आहे.
असलं मी खात नाही.
काय झालं?
मला मटण पाहिजे, मटणाशिवाय घास नरड्यात माया उतरत नाही खाली.
मटण सातशे रुपये किलो झालंय, गाब गिळायचा नाहीतर एका बुक्कीत टेंगुळ आणि
खातो की तुझी मस्करी केलती का?
कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ राजा भोज.
का मारलीस?
तुमच्या असल्या वागण्यानंतर लोक मला नाव उठवायला लागली ती.
लोक तुला नाव उठवत होती, माझा काय विषय?
जय श्रीराम.